आज आपल्याला करायचं आहे पिठलं आणि पाहू शकता इथे घरच्या डाळीचं पीठ आहे आणि इथे कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल टाकून घेऊया. तेल गरम होऊन देऊया. मोहरी टाकूया, थोडंसं जिरं, लसूण ठेचून घेतलेला आहे, तळून द्यायचा लसूण. त्यानंतर हिरवी मिरची, कांदा, कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये हळद, कोथिंबीर, पाणी टाकायचं. पाण्याला आपल्याला उकळी आणायची आहे. मस्तपैकी हिरव्या मिरचीतलं पिठलं करणार आहोत. चवीनुसार मीठ, मिठाचा अंदाज येत असेल तर आधी मीठ टाका, नाहीतर मग नंतर पिठलं बेसन पीठ टाकल्यानंतर घोटल्यानंतर मीठ टाकलं तरी चालू शकतं. तर पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता थोडं थोडं आपण बेसन पीठ टाकून घेऊया. तर बेसन हे चटचट करायला लागलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया. पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढूया आपण. आणि छानपैकी आपलं पिठलं इथे शिजलं आहे. पिठलं हे पटकन शिजलं जातं, पाहू शकता की आपलं पिठलं इथे तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्तपैकी असं झणझणीत पिठलं नक्कीच करून पहा.